म्हणून तो सांगत ह्या लाव ह्या आता लाय ह्या
ते लावून ती टोपलीच घेऊन जा. हं? तुझी आया सांगा हे माईक धंदो नाही हा. हं?
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचा खूप खूप स्वागत आहे. आणि आज पण व्हिडिओ मी घराकडून चालू करते, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ घराकडचंच असतो. आज आमच्याकडे कांदे लायतो, त्यासाठी पप्पांनी तिकडे तयारी करतात, मंगरे वगैरे मारतात. तुमका मी दाखवते आणि कांद्याला कोण कोण येतील ती बघूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आई आणि आता तिकडे तयारी करतात कांद्याची आणि ती तुमका दाखवते. कांद्यासाठी काय मेहनत करूची लागतं, कसं करूचं लागतं, सगळं तुमका दाखवते. चला, यासाठी भैया मंगरे मारता, हे बघा, त्यासाठी पप्पा मारतात.
बोलता मा, बोलता मा, मोबाईल गो.
ही बघा भाटी, आम्ही सकाळी मंगरे मारून घेतलो कांद्याच्या भाटी एक, आणि त्यासाठी आई आणि एक आजी लायता आणि बाकीची येऊची आहेत अजून कोण कोण येतले, आईन बोलवल्या ना ती आईसोबत आणि मी लावूक जाते. आणि इळत घालूची आहे, सगळं कसं काय असतं तुमका दाखवते. घाटार कसं लायतात काय माहीत, आमच्या इकडे तर अशीच लायतो आम्ही. तुमका दाखवते कांदे कसे लायतात ते. आजी इली आणि आई आणि मावशी येता.
कोंबडी गुड्डावून घातली.
नाही तुका सांगण्याने ते कोणत्या कामाधंद्यात जायचं ना, तुझ्या कोण येणच नाही, म्हणून आम्ही तुका सांगणार नाही काही एक.
मोठ्या माणूस इलेला असा आमचा मावशी इली. मावशी घेऊन जावान दपा दा.
ऐकलं तिला ऐका.
लाव घेतले मा उद्या.
हो, अजून एक माणूस येता, तीन झाली तीन.
म्हातारा आता आता लाईट फोन केला भात हाडू नको.
अजून कोण येता बघूया, काकी आणि येतली आमची. हळूहळू चार माणसं झाली आहेत.
बघ गिरती बात आता.
हे बघा, आईन पहिला आव्हान कुपून ठेवलं ना डपात,
उचला का इतक्या निमरात होता म्हणजे आधी हवे मग येतो उचला.
लोक कपडं ठेवले ना वर.
बारीक लाव काय गो?
होय.
बारीक जेवण बरा आवाज.
दोनशे
काठी कसा आता लावक लागली जतन जातली माझी. हो. ती अशी माती घालवायची काळी आहे माती.
किती माहिती आहे. कामाक हळूहळू सुरुवात झाली आणि मी त्यांका नेऊन नेऊन आव्हान देवतय. आव्हान सगळ्यांका दिले आणि मग माका थोडंसं गोबर घालूचो होतो. या ओळीरनी पाय ठेवून ठेवून माका गोबर घालूच होते. माका खूप कंटाळो होतो, पण माका पूर्ण कोपऱ्यात गोबर घालूचो होता, त्याच्यामुळे माकाच एकट्याक करूचं लागणार असता. ह्या माका माहीत होता. मग नावीला जाऊन मी घालूक घेतले, सुरुवात केले आणि बारक्या घमेल्यात घेतल्याने एका हातान घालूक चालू केले हळूहळू. आणि लोक आता येऊ होती सुरुवात केलेली आणि 3-4 जण येयली आणि बाकीची येऊची आहेत. पुढे पुढे बघा तुम्ही. हे बघा मावशी आणि आव्हान कुपळतात. यासाठी आजी आणि यासाठी मावशी. बघा किती हळूहळू कुपळूचा लागतात. मोडला तर जगणार नाही ना मावशी? मोडला तर जगाचा नाही म्हणून हळूहळू कुपवता मावशी. आपण पण कुपळूक लागूया मावशीसोबत.
पाणी बरी आता त्याका आव्हान म्हणत. हो.
असा हां. हे बघा, हे सगळं गोबर म्हाका कांद्यांका घालूचो हा. त्या सायटीक लावतात. 3-4 ओळी रवलेत. ही आजी असं ते आव्हान कुपळून देतात त्यांका. थोडासा आता कुपळून झाला, शेवटचा रवला त्यामुळे स्टॉप केलं नाही.
होय होय, मरणाच्या कुसुंड्या जातात त्याका कीड लागता आणि लिंबाचं झाड मरणार नाही आणि ताबडतोब परत जिता आता.
पानं बरी आहेत मोठी.
ती महाराणी तोडूचो हा.
मी आता खंय
होतं मग घेऊन जा तुका नाही आल्याला.
तुमचं पडला.
म्हणून ते सांगितलं ह्या लाव ह्या टाकला ह्या ठेवून <laughs>
ती टोपलीच घेऊन जा. ते बाजूक ठेवलं. पाय देऊ नाही
माई काढलं काढ मग बाय, परत परत काय नाचा.
ह्यावर बाय. आता मी सांगता लावता माझा
येतलं मिरच्याचा लाव.
बोलवलं तर येईल आता, काल बोलवलं तर येईल.
आव्हान खूप पाणी नाही म्हणा, पाणी मारूया नेऊन.
हा.
ही कुपवतं त्यांच्यावर पाणी मारूच आवणार.
नाही तुका सांगतोय बाई आहे ना ती ते आता ह्याच्या घरात असं असं ना ती कशी आहे हो सांगलो मध्ये होय आता घरात म्हणते तिच्या लाव घरात तीच येतली अशीच बोललेली मध्ये माझ्या लावला तिची काहीच घालतली.
बरोबर बरोबर.
माई हात भिजता तुझो, चिपचिपीत जातो.
पुरे पुरे पुरे
एवढा पुरे होताला.
झाला आमचा एकदाचा. ही बघा सगळी जण कॅन्डी खातात आता.
हं? तुझ्या आया सांगा हे माईक धंदो नाही हा. हं?
ह्यो धंदो जा माई.
हं. माका धंदो नाही ना सांगात.
आता पुरं गोवर माका एकट्याक घालूचा.
पण मी वाज घालतला असते ना, हाडून दिलंस का?
नको गे माई, ती म्हातारी माणूस पडलं बिडलं असतं माझ्या अंगडी आहे.
नाही गो बाय, पोरा येवचा अगोदर पडतय उडतय तर मर नाही ना, जगा जगा तो होय अजून.
जगतं लगे माई, इतक्यात मरत नाही, माझा लगीन जायचं जग.
होय काय पोरा तुझ्या आका असताना वया मा तुझा लगीन हाकता.
होय. अगे मराचा तुका इतके बेगीन, आणखी 4 वर्षां करीन.
नाही बाई, ते दांडगी दांडगी मरत होत.
हो. विषय अंगडी लो बाई माझ्या, मग जो गोवर घातले तर सुटणार असते.
ती वगीत कित्या रवलो पोरा?
होय गे.
हं? आता गजोकडे गेलो.
ते घालतले ते तुमच्या ह्याका गेले वरती.
कितें?
तुमच्या तडे वयल्या घराकडे काम करतात ना, त्या भाऊ गेले.
हां. तुका एकल्याक पडलो, वायट वायट दिलं काय मी घालतलो असतं अजून 10 एक.
एकट्याक पडलो दिलबा तो काय नाही.
मुळ्याची भाजी नाही गो.
नाही गेलं आमच्यामुळे रुजाकच नाही. लाल भाजी आपली होईत आपली घेऊन जा.
हं. हं.
ह्या गोवर घालून संध्याकाळी झाला पडाक हाय.
सावकाश.
पडाक लागला बघल्यानंतर गाई
<laughs> धडपडता.
खंय नाही येत ना. धडपडाचा विषय नाही हा. दंड मोडलो तर गाई घालतले.
पाट नाही तर शिपतलो खेना.
पाठ नाही, पंपान शिकतो.
दारी ह्याला.
डायरेक्ट इंग्लिश आमचा डायरेक्ट, इथं मराठी नाही हा.
हं.
ते दंड विंड नाही त्यांका जमनत. जमनत नाही म्हणजे पंपान कसा टाइम वाचता, बेगीन जाता ना, त्याच्यामुळे पंप धरतो.
हो. हां, बारके आहे, बारके हा सामा.
हो, आणि पंप हा ना डायरेक्ट.
हां.
पहिलं पाटच काढू आम्ही, आता तेवढं करू तेव्हा पावड्यावर करू ना.
हां. हां.
पाट काढू.
हां.
दमाक झाला माई माका.
तू कसा नको ताया माका सांगलो जाता हा.
आजी आजी लागते बोलली आणि घरात गेली. मग आता एकट्याकच करूच लागतला. कॅन्डी घेऊन येले घरात जाऊन मी. दमाक होता खूप गोवर घालूक. बशी आहे थोडं वेळ. इळत घालूचा आणि गोवर घालूचा काम लय बेकार, दमाक होता खूप. कॅन्डी घेऊन येले, कॅन्डी खाते आता मी. हात पण धुवूक नाही चलता आमका मातीयेचा. किती होय रवले? 1 2 3 4 5 6 ओळींका गोवर घालूचा, म्हणजे पूर्ण काळोख पडतो शिपपर्यंत. परत एकदा पाणी मारूचा लागताला, त्याच्यानंतर सगळं कंप्लीट होता. दाखवते तुमका, बघा व्हिडिओ. खाऊन घेऊया पटपट. हे बघा कसले हात घाण झाले असत, माती लागली हाताक. पप्पा येले का आता शिपूया पटपट. कंटाळलो मम्मी.
त्याका बरं जातले असते कांदे.
मग तो रेड्या धुतलो. पाणी तरी सोयन घातल्यान का जाणार.
पप्पांनी इळत घातले नाही म्हणा, नाही तर माका दमक जाणार असता. हे बघा शिपान घेतला, पप्पा शिपतात त्या साईडीक. आता एक दोन दिवसांनी मोठा उभ्या होताला, आता आडव्या ठेवलेला ते का. हे बघा दररोज सकाळी 6 वाजता उठून शिपाचा लागताला, 5:30 वाजता. शिपान झालेत कांदे. आणि हे बघा एवढा आव्हान रावला आमचा, हे 2 ओळी रवलेत कांद्याचे. आता ह्या विकतले आव्हान, आता लावचे नाही, एकच कोपरे लावलो त्यामुळे. हे आता विकूचा रावला आव्हान 2 ओळी, आणि आता मिरच्याचा लावचा त्या कोपऱ्याक. चला पुढची कामं करून घेऊया. हे बघा की चावता ह्या साला, चावतच ना म्हणून करतं, चावतं चावतं. खाऊ कोण घालतं तुका? मी घालते ना. राग येता सोडते, चावा नको, चावा नको, सोडते. जा जा, चावा घेता त्या कुकी. चला बाय बाय.